नमस्कार. पालम,पूर्णा, गंगाखेड तालुक्यातील नुकसानग्रस्त पिकाचे पंचनामे करा अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोषजी मुरकुटे यांनी महाराष्ट्राचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना समक्ष भेटून केलेली आहे. याबाबतीत सविस्तर वृत्त असे. GCitizen news Gangakhed, पालम,पूर्णा आणि गंगाखेड तालुक्यामध्ये जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. या पावसामध्ये खरीप हंगामातील पिकाचे पूर्ण नुकसान झालेले दिसून येते. त्यामध्येच गंगाखेड तालुक्यातील महातपुरी मंडळामधील सर्व गावामध्ये संततधार पावसामुळे कापूस, सोयाबीन, तूर अशा पावसाचे मोठे नुकसान झाले. मात्र प्रशासनाने अद्यापही या पिकांचे पंचनामे केलेले नाहीत. अशा पिकाचे तात्काळ पंचनामे करावेत आणि झालेल्या पिकाचे नुकसान शेतकऱ्यांना ताबडतोब देण्यात यावे अशी मागणी गंगाखेडचे संतोषजी मुरकुटे यांनी डायरेक्ट कृषी मंत्र्याकडे केलेली आहे. गंगाखेड तालुक्यातील महातपुरी मंडळातील महातपुरी, आनंदवाडी, भांबरवाडी, दुसलगाव, मुळी, धारखेड, धारासूर, रुमणा, जवळा, खळी, मुळी आदी गावासह गंगाखेड, पालम व पूर्णा तालुक्यातील पावसामुळे कापूस, सोयाबीनसह खरीप हंगामातील सर्वच पिकाचे पावसामुळे पिवळे पडल्यामुळे नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर पाऊस जास्त झाल्यामुळे पिकाची वाढ व्यवस्थित झालेली नाही, ती खुंटलेली आहे. सोयाबीन कापसाला फुले लागण्याची वेळ असून तरी देखील पाऊस पडत असल्यामुळे पिकाचे नुकसान झालेले आहे. यातच पिकाची वाढ खुंटल्यामुळे ऑगस्ट महिन्यात पावसामुळे पिकाचे भरपूर नुकसान झालेले दिसून येते. उपविभागीय महसूल प्रशासनाने तलाठी, मंडळाधिकारी यांना तात्काळ पंचनामे करण्यासाठी आदेशित करावे व पिकाचे पंचनामे करून ती पीक विमा कंपनीकडे भरपाई देण्यासाठी आदेशित करण्यात यावे तसेच प्रशासनाने ज्या ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले त्या सर्व शेतकऱ्यांना म्हणजे सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांनी महाराष्ट्राचे कृषिमंत्री धनंजयजी मुंडे यांना समक्ष भेटून केली असल्याची माहिती एका पत्रकाद्वारे मिळालेली आहे. धन्यवाद.